Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसात घर पडलेल्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीकडून आर्थिक मदत. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील तालुक्यात परतीचा मुसळधार पाऊस होतोय. ऐन दिवाळीत परतीचा पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अवकाळी पावसाने ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण तालुक्यांमध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह धुमाकूळ घातला असून मंगळवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसात भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुक्यातील सरलांबे गावचे बूथ प्रमुख अनंत तुपे यांचे घर पडले आहे. या घटनेची तात्काळ दखल घेऊन भारतीय जनता पार्टीचे आदिवासी आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांनी आज सकाळी अनंत तुपे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली व भारतीय जनता पार्टीकडून आर्थिक मदत देखील केली. यावेळी अशोक इरनक यांच्यासह तुकाराम भाकरे, मुकुंद शिर्के, उत्तर मंडळ अध्यक्ष प्रकाश सांडे, अरुण म्हस्कर, तुषार हरड तसेच पोलीस पाटील तुपे, मनोहर अंदाडे व ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.